हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. Nidhi tours and travels सर्व सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि आज सर्वांना Nidhi tours and travels सर्व सर्वांना हर हनुमान जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. म्हणजे गावचे आमचे महाराज सुरत महाराज. माऊली, काय तुमचा स्पीकर, त्यांचा स्पीकरची पण ऑर्डर येत आहे. हां, स्पीकरला होता का?
नॅचरली चालू आहे.
आज आमच्या गावातील हनुमान जयंती आहे आणि या हनुमान जयंती येथे या जेवण होत आहे. अं, खूप हे बघा, आमचे हे ग्रामस्थ मंडळी आहेत. सर्व मंडळी इथं जेवण बनवण्यासाठी आलेले आहेत. सर्व इथं जेवण बनवतात. हे सगळं आमचे ग्रामस्थ मंडळ आहेत. मोठ्या संख्येने इथं जेवण बनवण्यासाठी उपस्थित आहेत. भाजी वगैरे इथं कटिंग चालू आहे. इकडे का कांदा कटिंग चालू आहे. इकडे मस्त आहे कांद्यावाले इथे कांदे कापतात मस्त आहे की. हा मसाला सेक्शन इकडे आहे. हे बघा, मस्त आहे, कांदे सोलतात. हे का हे कांदे इकडे सोलतात. इकडे जेवण बनवणं आमचं चालू आहे. झालं का जेवण वगैरे चालू झा- काय झालं का नाही?
हो, आत्ताच मंगळ मंगळ पेटवलाय.
काय सुरुवात केली का?
जय श्रीराम, जय बजरंगबली.
जय श्रीराम.
सर्व अ, अ, हनुमंत भक्तांना अ, जन्म हनुमान जन्मोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ओके, धन्यवाद. पाणी अद्याप काय पाणी टाकलं नाही मला वाटतंय. काय गोपी, हे आमचे आचार्य आहेत, जेवण बनवतात. हे सर्व आमचे आचार्य आहेत इकडे. हे ग्रामस्थ मंडळी इथं आहेत, जेवणासाठी इथं आलेले आहेत. हा.
आता ओके
आमचं जेवण झालं. हे बघा, आमचे माव माऊली इकडे आलेत. माऊली या.
माऊली, अहो माऊली या हो इकडे. अरे ते पाणी नको. ते आमचे सुरत कॉस यांनी आमच्या गावासाठी स्पीकरची एकदम उत्तम अशी व्यवस्था करून दिलेली आहे. त्यांचा आम्ही ग्रामस्थ मंडळ बामणडोंगरी यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत आणि त्यांचं अभिनंदन सुद्धा करतो. धन्यवाद, धन्यवाद. युट्यूबला टाकू. लोक बघ, लोक पेटून उठलाय. पेटून. बघ ना.
पाणी सेक्शन इकडे आहे. जय श्रीराम. का कांदा कटिंग झालेला आहे. हे बघा आमचा नाना मस्त नाना नाना कुऱ्या होते आमचा. हे आमचे आम- या हातामध्ये आले दादा जेवण जेवण बनवण्यासाठी. जेवण आता अर्धा शिजवला तेव्हा आलेत आमचे नाना मी आचार्य आहेत हे आमचे ठाकूरवरचे आचार्य त्यांनी आता आले जेवणासाठी. आज हनुमान जयंती आहे आणि आपल्या गावातील हा मला वाटतं मोठा उत्सव असतो. आणि आपल्या गावामध्ये हे आता जेवण बंद हे किती लोकांचं म्हणजे जेवण बंद आहे?
आता हनुमान जयंती पारंपरिक आपला हा सण आहे, मोठ्या जल्लोषाने सण साजरा होतोय. तीन चार हजार लोक तर नक्कीच जेवतात. पाहुणे मंडळी तर असतात, तर दोन तीन हजार पाहुणे मंडळी असतात, गावकरी असतात, विनेकरी लोक असतात, भरपूर लोक जेवतात.
म्हणजे साधारणतः हे म्हणजे किती किलोचं असं जे जेवण बनते म्हणजे तांदूळ वगैरे किती लागतात?
दोनशे किलो तांदूळ लागतात, दोनशे किलो तांदूळ लागतात.
दोनशे किलो लागतात.
पुन्हा पाणी वगैरे गरम करतात. चवली दोन तीन आयटम असतात, चवली असतो, सुकी भाजी असतो, पापड, लोणचं, स्वीट असतो. दरवर्षीप्रमाणे गोड.
आणि ही परंपरा म्हणजे किती वर्ष आपली चालू आहे?
ही परंपरा ही आपण शंभर वर्ष चालू असं आपले गावकरी लोक सांगतात.
ब्राह्मण म्हणजे दरवर्षी आपला हा उत्सव असतो ना म्हणजे आणि मोठ्या संख्येनं.
नक्की नक्की. यंदा तर भरपूर जोशात चाललाय, लोक बघतातच, सांगण्याचं काही विशेष कार्य नाही.
ओके, धन्यवाद. हे आमचे आहेत गावातील महेश महेश पाटील आणि हे चांगली माहिती दिलेली आहे आम्हाला. जेवण बनताना नाश्ता झालेला आहे. ते बघा सगळे वडापाव खातात इकडे. ते बघा सगळे वडापाव खातात. हे हे आमच्या गावातील सगळे आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत. बघा मस्त की बसले तिथे सर्व आमचे हे ज्येष्ठ नागरिक आहेत.
आलेलं आहे तिथे ग्रामस्थ मंडळ शिजलाय का बघायला इथं आलेलं आहेत. शिजलाय ना ते नंतर या तुम्ही, शिजल्यावर जेवायला या तुम्ही.
हे बघा, कलिंगडाची उपवास आहे आम्हाला आज, निराहार उपवास आहे आणि हनुमान जयंती निमित्त जल्लोष आमच्या बामणडोंगरी गावात.
वडापाव संपले, आता कलिंगड आलेला आहे. आता कलिंगड खातात.
कसे खातात सगळे, सगळी सोय केलेली आहे बामणडोंगरी ग्रामस्थांनी, सगळी सोय केलेली आहे.
किती कलिंगड खाल्लेत महेश
दोन कपच्या खाल्ला, एक नंबर गोड लागतो.
भाऊजी? जास्तच खाल्लेत ना?
तरी सोला वडा बघल.
कोणी?
गणेश नाईक गावातले आपले ज्येष्ठ वरिष्ठ नागरिक पण जेवण बनवलं असतात ते दरवेळी.
गणेश शेटणी.
यंदाही त्यांचा सहभाग भरपूर आहे.
आदरणीय मित्र आलेले आहेत आमचे रवीजी नाईक, मराठा हनुमान जयंती आलेले आहेत. नमस्कार.
हो, नमस्कार नमस्कार. आमच्या गावातलाच खूप मोठा सण आहे आणि त्यानिमित्तानं दर्शन घ्यायला आलो. आणि आमचे मित्र, आमचे बंधू नंदू शेठ जे अतिशय फेमस आहेत, आमच्या गावाचं नाव आहे हे अनेक चांगल्या चांगल्या टूर नुसत्या गा नुसत्या महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे तर परदेशात सुद्धा आधी लोकांना चांगली ट्रिप घेऊन आणतात.
<laughs> फेमस फेमस तुम्ही आहात सर्व. <laughs>
आमचे आमचा अभिमान आहे.
धन्यवाद शेठ.
यस.
ओके, चलो दर्शन घेऊन या. जेवणाला म्हणत पंगत आता बसलेला आहे इथे, आपण बघू शकता. हे पूर्ण गावकी जेवण आपल्या इथे असते हनुमान जयंती हनुमान जयंतीनिमित्त. हे बाहेरचे आहेत म्हणून ना खाली जेवायला बसवले आहेत. मस्त. इकडे महिला वर्ग आहेत जेवायला बसलेत. इकडे महिला मंडळ सगळे जेवायला बसलेत.
तुला टाकून बघा जेवायला बसतं कसा. आई शपथ, यो को कोपऱ्यान बसला इकडं.
या याला जे याला येऊ पहिलाच बसलाय.
यो तिस तिसरी पाल्याची.
तिसरी पाली न वाण्याची.
चल ना बिंदास.
समीर बोलला पहिला ब- मग.
पापड पापड.